खूप गरजेचं आहे आणि मला वाटते की we should focus on that. म्हणजे
नाही, ते तुला मिळालं. म्हणजे मला माहिती नाही की त्याच्या आधी शाळेमध्ये तू असाच फोकस्ड होतास का, शाळेमध्ये किती मार्क मिळायचे वगैरे, पण त्याला आता त्या सगळ्या गोष्टी फिजूल आहेत, कारण तू आता तुझ्या क्षेत्रामध्ये आता इतकी कामगिरी केलीस की तुला शाळेमध्ये म्हणजे छान पास होत होतास ना वगैरे असा प्रश्न विचारण्यात आता काही अर्थ नाही. पण कोणत्या टप्प्यावर, म्हणजे किती दुकानं झाल्यानंतर रतन टाटांची तुझ्या आयुष्यात एंट्री झाली?
खरं तर एक म्हणजे गमतीदार बाब, मी परवा स्कूलमध्ये जाऊन आलेलो. माझ्या प्रिन्सिपलनी मला मॅमनी बोलवलेलं परवाच्या दिवशी आणि त्या दिवशी मी आठवत होतो, म्हणजे मी नाईन टेन्थमध्ये असताना म्हणजे मी असं काही फर्स्ट बेंचर वगैरे कधीच नाही राहिलो. मी बॅक बेंचर ॲव्हरेज स्टुडंट होतो. मी एवढा काय स्कॉलर वगैरे स्टुडंट नव्हतो. तेव्हा टीचर्स मला बोलायचे, खूप ओरडायचे. आता परवा मला टीचर म्हणाले की नाही, हमको पता था की बेटा कुछ तो आप अच्छा. सो मला वाटते की आणि परवाचीच गोष्ट आहे आणि नाही पण प्रिन्सिपल मॅमचं असणार, सगळ्या टीचरचं खूपच चांगला माझ्या स्कूलचा माझ्या आयुष्यात खरं मोठा रोल राहिला आहे आणि तो डिसिप्लिन मला स्कूलनी दिला आहे माझ्या आणि त्याच्याकरता really appreciate for that as well. आणि येस येस
तर मग आता मी तुला विचारत होतो की कोणत्या टप्प्यावर किती दुकानं झाल्यानंतर जेनरिक आधारमध्ये आणि तुझ्या आयुष्यामध्ये रतन टाटांची एंट्री झाली?
मला वाटते माझे ट्वेंटी फाईव्ह थर्टी आउटलेट झालेले. म्हणजे पहिला जो एक फर्स्ट इयर होता माझा, त्याच्यामध्ये मला सगळ्यात मोठं एशियातनं अवॉर्ड मिळालेलं, जेव्हा आपण कवर केली माझी न्यूज ऑन्टरप्रेनर ऑफ एंटायर एशियामधनं me I was the first among.
त्यावेळी तुझं वय किती होतं?
I was just sixteen that time.
हम्म.
Sixteen आणि सेवन्टीनच्या मध्ये होतो मी आणि I was मतलब selected among three hundred youngsters from entire Asia. म्हणजे तिकडच्या सगळ्या गव्हर्नमेंटनी सिलेक्ट केलेल्या मुलांमध्ये आपला स्टार्टअप सगळ्यात इनोव्हेटिव्ह प्रूव्ह झाले आणि हेल्थकेअरमध्ये इनोव्हेटिव्ह आणि रिव्होल्युशनरी स्टेप आपली होती. सो तिकडनं ते अवॉर्ड मला मिळालं. त्याच्यानंतर आपले पंचवीस तीस स्टोर्स असतील. माझं पहिलं टेडेक्सचं टॉक, म्हणजे टेडेक्स ग्लोबली खूप रेकग्नाइज आहे, माझं पहिलं टेडेक्सचं टॉक खूप जास्ती व्हायरल गेलेलं की येस सर.
पण पण सांग की टेडेक्सवाले तुझ्यापर्यंत कसे पोहोचले?
माझ्या स्टोरीज आहेत ना, ते ऑनलाईन मी टाकायचो, ऑनलाईन सगळ्या अपलोड्स करायचो. तिकडनं टेडेक्सपर्यंत त्या गोष्टी पोचल्या. माझ्या नेटवरती मला वाटते सुरुवातीच्या काळामध्ये काय काय न्यूजवाल्यांनी ह्या गोष्टी तिथपर्यंत, मतलब न्यूजच्या माध्यमातून सोशल मीडिया तोचपासून खूप बूम झालं. कोविडच्या आधीची गोष्ट आहे. तर मला वाटतं टेडेक्सनी मला पहिला अप्रोच केलं. त्यांचं सगळ्यात मोठं गेटवेचं इव्हेंट झालं इंडियामध्ये. So I was an speaker over there. म्हणजे मी तेव्हा खूप नर्वस. मी आता म्हणतो व्हिडिओ बघाल तो एकदमच नर्वस. मी आत्ता बघतो आणि आत्ताच्या कम्युनिकेशन स्किल्समध्ये it is a huge kind of difference. पण मला वाटते तेव्हा तो तेव्हा तो व्हिडिओ रतन टाटा सरांनी तेव्हा तो बघितलेला की how an sixteen seventeen years old kid is changing the dynamics of pharma industry. त्यांना खूप आनंदित झाले ते आणि त्यांनी मला पहिल्या मीटिंग करता बोलवलेलं. आणि तेव्हा मी त्यांच्याकडे जेव्हा मीटिंग सेटअप झालेली तेव्हा मला यकीन, मतलब एक मला बिलीफ पण नव्हतं होत की खरं असं होऊ शकतं का. पण जेव्हा मी त्यांना भेटलो, माझी फक्त पंधरा वीस मिनिटाची मीटिंग अरेंज झालेली सर, आणि त्याच्यानंतर जेव्हा मी त्यांना भेटलो, इन्व्हेस्टमेंटचा पर्पज.